नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आपण दररोज जेवण बनवतो, तर कितीही आपण मोजमाप करून जेवण बनवलं तरी थोडंफार हे जेवण शिल्लक राहतंच. आणि जेवणापैकी म्हटलं तर भात हा नेहमीच थोडा तरी आपला शिल्लक राहतो. तर या शिळ्या भातापासून काय करायचं असा आपल्याला प्रश्न पडतो. आणि कांदा मिरची घालून आपण पिवळा भात तर नेहमीच करतो, पण असा पिवळा भात सारखं खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो. तर पिवळ्या भातापेक्षा वेगळं काहीतरी असं आज मी तुम्हाला शिळ्या भातापासून बनवून दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला लगेचच सुरुवात करू. तर इथे तुम्ही बघू शकता हा माझा रात्रीचा भात आहे, पूर्ण असा अर्धा डबा भात शिल्लक राहिला आहे. तर यापासून आता मी मस्त असा भात बनवणार आहे. तर पहिला सुरुवातीला काय करायचं, हा शिळा भात आहे तो असा सुट्टा करून घ्यायचा आहे. तर हा भात आता मी हाताने व्यवस्थित असा मोकळा करून घेते. असा व्यवस्थित मोकळा करून घेतला की मग आपल्याला गरम करायला पण बरं पडतं. तरी ते सर्व भात मी आता मोकळा करून घेतलाय. तर भाताला फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला आता काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवते. अर्धा सिमला मिरची अशी बारीक कापून घेतली आहे. एक छोटं गाजर ते पण असं बारीक कापून घेतले. थोडीशी फरसबी ती पण बारीक कापून घेतली आहे. एक छोटा कांदा तो बारीक कापून घेतलाय. दोन तीन हिरवी मिरची, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं, हे सर्व असं मी बारीक कापून घेतले. तर आता लगेचच भाताला फोडणी करून घेऊ. भाताला फोडणी करण्यासाठी इथे मी गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये आता दोन पळी तेल घालून घेतले. तर इथे तेल चांगलं गरम झाले. आता त्यामध्ये कापलेला लसूण आहे तो घालायचा आहे, थोडं आलं आहे ते सुद्धा घालायचं आहे. लगेचच जी मिरची कापून घेतली आपण ती घालायची आहे. आता मी कांदा घातलाय. तर आता कांदा घातल्यानंतर लगेचच ते उलटणीने थोडं असं तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खूप वेळ नाही, पण एखादा मिनिटभर असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि आता बाकीच्या भाज्या आहेत ते घालायच्या आहे. आणि आता व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्यात. तर ह्या भाज्या आपल्याला खूप अशा शिजवायच्या नाही, थोड्या अशा कच्च्याच राहिल्या पाहिजेत. एखाद मिनिटभरच फक्त अशा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या. अशा थोड्या क्रंचीच राहिल्या पाहिजेत, म्हणजे त्या खाताने अशा मस्त लागतात.
तर इथे मी फ्रीजमध्ये ज्या भाज्या थोड्या थोड्या शिल्लक होत्या त्याच अशा घेतल्यात. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे थोडंसं फ्लावर, कोबी अशा अजून काही भाज्या आहेत त्यासुद्धा आवडीच्या घालू शकता. त्यामुळे पण हा भात खूप मस्त असं टेस्टी होतो. तर फ्रीजमध्ये आपल्या ह्या भाज्या जेव्हा आपण भाजी बनवतो थोड्या थोड्या अशा शिल्लक राहतातच, त्यांचासुद्धा इथे यूज मस्त असा होतो. तर भाज्या व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स घालूया. तर चिली फ्लेक्स घातले की लगेचच त्यामध्ये सोया सॉस घालायचा आहे. तर सोया सॉस इथे मी एक चमचाभर घातला आहे. आता त्यामध्ये टोमॅटो केचप घालायचा आहे. तर सॉससुद्धा खूप असा जास्त नाही घालायचा, एखाद चमचाच घालायचा आहे. तर आता सॉस आणि चिली फ्लेक्स वगैरे सर्व घालून झाल्यानंतर परत ते भाज्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर भाज्या व्यवस्थित मिक्स करून झाल्या की त्यामध्ये आता थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ असं खूप जास्त नाही घालायचं, थोडंच मीठ घालायचं, कारण आपण भात शिजवताना सुद्धा त्यामध्ये मीठ घालतो, त्यामुळे इथे थोडंच मीठ घालायचं. आणि मीठ घालून मिक्स करून झालं की त्यामध्ये आता आपण जो भात मोकळा करून ठेवला आहे तो घालायचा आहे. भात घातला की उलटण्याने भाज्यांमध्ये व्यवस्थित भात असा परतून घ्यायचा आहे. पूर्ण भाज्या आणि भात एक जीव असं झालं पाहिजे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ती भाज्यांची टेस्ट अशी भातामध्ये उतरली पाहिजे. तर भात घालून झाल्यानंतर मी व्यवस्थित भाज्या आणि भात मिक्स करून घेतले. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल किती छान असा कलर आलाय भाताला. तर भात शिल्लक राहिला का आपण नेहमीच असा पिवळा भात करतो, कांदा लसूण आणि मिरचीची फोडणी देऊन व्यवस्थित असा गरम करून खातो आपण. मी सुद्धा असा कधी कधी पिवळा भात करतेच, पण असा तुम्ही fried rice करून बघा, पिवळ्या भातापेक्षा थोडं काहीतरी वेगळं. तर हा भात आपण केला तर या निमित्ताने भाज्यासुद्धा आपल्या पोटामध्ये भरपूर जातात आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. तसंही मुलं जास्त अशा भाज्या खात नाही आणि असा भात तुम्ही जर केला तर मुलंसुद्धा आवडीने खातात, त्यामध्ये भरपूर भाज्यासुद्धा आपण वापरतो, त्यामुळे हा भात खूपच एक नंबरच होतो. तर इथे आज माझ्याकडे कांद्याची पातसुद्धा नव्हती, नाहीतर मी कांद्याची पातसुद्धा घातली असती. आणि तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल तर तीसुद्धा घाला, त्यामुळे पण भात खूपच असा छान होतो. तर इथे आपला आता fried rice तयार आहे. आमच्याकडे असा शिळा भात शिल्लक राहिला तर मी हा भात नक्कीच बनवते. तर हा भात बनवला तर सर्वच जण एवढे आवडीने खातात ना, तर आमच्या सर्वांच्या वाट्याला सुद्धा येत नाही, लगेचच असा संपून जातो भात. तुम्ही सुद्धा असा नक्की करून बघा आणि तुमच्या घरी भात शिल्लक राहिला तर तुम्ही काय करता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे आपला fried rice तयार आहे, ते एका डिशमध्ये आपण आता काढून घेऊया. आणि माझी आई नेहमी म्हणायची, खाऊन माजावं पण टाकून माजू नये, म्हणजे असं अन्नाचा बिलकुल असा नासधूस करू नये. याचा अर्थ असा आहे, अन्न असं बिलकुल वायाला घालू नये, आपल्याला पाहिजे तेवढं खावं.
पण असं वायाला घालू नये. बघा तुम्ही किती एकदम मस्त मोकळा सुटसुटीत झालाय आणि दिसायला तर छानच दिसतोय, कुणालाही बघून असा खावाच वाटेल. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि तुम्हा सर्वांना माझी एक विनंती आहे, दुसरा एक आपला चॅनल आहे ऑर्गनाइज your home, या चॅनलवर पण तुम्ही जाऊन व्हिडिओ बघा आणि आवडले तर चॅनलला सुद्धा त्या सबस्क्राईब करा. तर इथे आपला fried rice तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला आमचे येणारे सर्वच व्हिडिओ पाहायला भेटतील. तर परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.